जे लोक कालपर्यंत अतिशय मोठे मोठे गुंड होते, ज्यांच्या नावानं अख्खी बरेली घाबरायची, ज्यांच्या नावानं इतरांना भीती घातली जायची, ज्यांचं बरेलीमध्ये एक प्रकारचं साम्राज्य होतं, त्या लोकांचं साम्राज्य काल परवा या 2 दिवसांमध्ये उद्ध्वस्त केलं गेलं. बरेलीबद्दल अगोदरही आम्ही काही बातम्या सांगितलेल्या आहेत. कालच्या दिवसभरात बरेलीमध्ये सगळं काही शांत असलं तरी बरेलीवर मात्र राज्य राहिलं ते बुलडोझर्सचं. बरेली शहरातून बुलडोझर्स फिरत राहिले. काही ठिकाणी ॲक्शन झाली, काही ठिकाणी जो जो भाग एन्क्रोचमेंट केला होता त्या त्या म्हणजे अतिक्रमण केलेल्या भागामध्ये बुलडोझर्स फिरत राहिले. काल बरेलीमध्ये काय काय घडत होतं आणि कशा पद्धतीनं घडत होतं, पोलिसांनी काय ॲक्शन घेतली, UP सरकारनं काय ॲक्शन घेतली, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. बरेलीच्या निमित्तानं का होईना उत्तर प्रदेश सरकार म्हणजे योगी आदित्यनाथ सरकार एक प्रकारचा आदर्श वस्तुपाठ घालून देत आहेत की कशा पद्धतीनं दंगलीला हँडल करायला पाहिजे. बरेलीमधला डॉक्टर नफीस अहमद खान नावाचा जो गुंड होता, ज्यानं या संपूर्ण दंगलीच्या मागं आपलं बळ उभं केलं होतं, आपले लोक उभे केले होते, त्याला आणि त्याच्या मुलाला 2 दिवसापूर्वी अटक करण्यात आली. त्यानंतर त्याचा रजा पॅलेस म्हणजे त्याचा एक मॅरेज हॉल होता, जो मॅरेज हॉल बरेलीमध्ये अनेक वर्ष उभा होता, तो अनधिकृत जागेवरती उभा आहे, वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टीवर आणि थोडाफार प्रमाणात उत्तर प्रदेश सरकारच्या प्रॉपर्टीवर तो त्यानं उभा केला होता आणि आजपर्यंतच्या सरकारांचा आशीर्वाद असल्यामुळं त्याला कुणीही उद्ध्वस्त करू शकलं नव्हतं. तो रजा पॅलेस काल उत्तर प्रदेश सरकारनं 4 बुलडोझर लावून जमिनीत मिसळला. त्याचबरोबर या नफीस खानचे जवळजवळ 74 दुकानं होती, म्हणजे विचार करा एका गुंडाची 74 दुकानं होती, ती 74 दुकानं सील केली गेली. त्याचबरोबर फेक एन्क्लेव्ह म्हणजे ज्या ठिकाणी मौलाना तौकीर रजा लपलेला होता तो फेक एन्क्लेव्ह देखील आता मार्क केला गेलाय. आजच्या दिवसभरामध्ये कदाचित त्या घरावर देखील कारवाई होऊ शकते. एवढंच काल बरेलीत घडलं नाही. जसं आपण मराठीत म्हणतो की सुक्याबरोबर ओलं देखील जळतं, तसंच काहीसं बरेलीमधल्या इतर अतिक्रमणांच्या बाबतीत घडलं. बरेलीमध्ये सैलानी एरियामध्ये जे अतिक्रमणं होती, म्हणजे अनेक दुकानं होती, त्या दुकानांमध्ये अतिक्रमण करून पुढचे भाग बांधलेले होते. अशा पद्धतीनं 400 दुकानं काल बरेलीमध्ये बुलडोझर लावून उद्ध्वस्त करण्यात आली. म्हणजे ज्यांनी अतिक्रमण केलं होतं त्यांचे पुढचा एक्सटेंडेड पार्ट सगळा उद्ध्वस्त केला गेला. याचबरोबर 15 दुकानं अशी होती जी कम्प्लिटली अतिक्रमण होती, सरकारच्या जागेमध्ये होती किंवा ज्याच्यासाठी कोणतीही परमिशन घेतली नव्हती, ती 15 दुकानं देखील बुलडोझर लावून काल उद्ध्वस्त केली गेली. अशा पद्धतीची ॲक्शन काल दिवसभरामध्ये बरेलीमध्ये घडली. आज सकाळपासून देखील बरेलीमध्ये अशाच प्रकारची बुलडोझर ॲक्शन सुरू आहे. या सगळ्या दुकानांची, रजा पॅलेसची किंवा इतर आणि ज्या प्रॉपर्टीज, जे हॉटेल्स सरकारनं मार्क करून ठेवलेले आहेत त्या सगळ्यांची इलेक्ट्रिसिटी कट डाऊन केलेली आहे. याच्या अगोदर आम्ही सांगितलं की जे ई रिक्षा चार्जिंग स्टेशन होतं ते उद्ध्वस्त केलं होतं. अशा पद्धतीनं जिथं जिथं आता एन्क्रोचमेंट झालं होतं, अतिक्रमण होतं, ते अतिक्रमण हटवल्यानंतर देखील तिथं लाईट बंद करण्यात आली आहे. आम्ही सांगितलं तसं 83 लोकांना आतापर्यंत याच्यामध्ये अटक केलेली आहे आणि अजून जे काही गुन्हेगार फरार आहेत, ज्या लोकांनी पोलिसांवर हल्ला केला होता किंवा त्या दिवशी शुक्रवारच्या 26 सप्टेंबरच्या नमाजनंतर ज्या लोकांनी दंगा भडकवण्याचा प्रयत्न केला होता त्यातले जे काही लोक फरार आहेत त्यासाठी 350 फोन्स आता सर्वेलन्सवर आहेत. म्हणजे त्यांच्यावरती लक्ष ठेवलं जात आहे, त्यांना लवकर पकडलं जाईल आणि जोपर्यंत सगळे गुन्हेगार हाती येणार नाही तोपर्यंत हे सगळं याचा मास्टरमाइंड कोण आणि कोण याच्यावरती बाहेरील एखादी शक्ती याच्यासाठी प्रयत्न करत होती का? कारण बरेलीमध्ये फक्त हिंसा करणं किंवा दंगा करणं हा उद्देश नव्हता, तर संपूर्ण बरेली कायमची पेटवणं आणि सत्ता आपल्या ताब्यात घेणं हा त्याच्या मागचा उद्देश होता. आता बरेलीमध्ये एवढी सगळी पोलीस ॲक्शन होत असताना राजकारण होणार नाही असं मात्र अजिबात झालेलं नाही. उत्तर प्रदेश सरकारचे पूर्वीचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी या संपूर्ण ॲक्शनचा विरोध केला आहे. त्यांनी म्हटलंय की मुसलमानांना जाणून बुजून टार्गेट केलं जातंय. त्यांनी असं म्हटलंय की उत्तर प्रदेश सरकार लोकशाहीच्या विरुद्ध वागत आहे, संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काम करत आहे. त्यांनी असं म्हणण्याचं कारण म्हणजे उत्तर प्रदेश सरकारनं तिथं पाठवलेल्या समाजवादी पार्टीच्या शिष्टमंडळाला काल बरेलीच्या बाहेरच रोखलं आणि त्यांना परत पाठवण्यात आलं. समाजवादी पक्षाचं जे शिष्टमंडळ बरेलीत येत होतं ते बरेलीमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी येत होतं, पण खरं तर बरेलीमध्ये आता ऑलरेडी शांतता आहे. मागच्या 3-4 दिवसापासून बरेलीमध्ये कोणताही कर्फ्यू नाही, कोणत्याही प्रकारचे इंटरनेट शटडाऊन नाही, सगळं काही बरेलीमध्ये व्यवस्थित चाललेलं आहे. फक्त बुलडोजर ॲक्शन चालू आहे. आणि बरेलीमध्ये जर समाजवादी पक्षाचे लोक आले, त्यांनी तिथल्या लोकांना पुन्हा चेतावणी दिली तर बरेलीमधलं वातावरण पुन्हा बिघडू शकतं, म्हणून सरकारनं त्यांना येऊ दिलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं बरेलीमधल्या शहाबुद्दीन रजवी बरेलवी नावाचे एक नेते आहेत, त्यांनी देखील सांगितलं की समाजवादी पक्षाचे नेते इथं आले नाहीत हेच चांगलं झालं, कारण बरेलीला आम्हाला संभल करायचं नाही आहे, म्हणजे तिथं पुन्हा एकदा नवीन हिंसा निर्माण करायची नाही आहे, जे काही शांत झालेलं वातावरण आहे ते पुन्हा बिघडवायचं नाही आहे. म्हणजे बरेलीतल्या लोकांना देखील आता हे समजायला लागले की शांतता प्रस्थापित होण्यासाठी काय करायला पाहिजे, कोणत्या मार्गाने जायला नाही पाहिजे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी तर सांगितलंयच की अशा पद्धतीची ॲक्शन बरेलीमध्ये घेतली जाईल की येणाऱ्या पिढ्या देखील विसरतील की दंगा कसा केला जातो किंवा दंगा का करायचा. आता सध्या मौलाना तौकीर रजा, नफीस अहमद, नदीम खान आणि त्यांचे इतर साथीदार जसं की फरहाद, दिलशाद, शमशाद वगैरे या सगळ्यांना अटक केलेली आहे आणि त्या सगळ्यांच्यावर कारवाई चालू आहे. आता या सर्वांना मदत करणारे जे फायनान्सर्स होते त्यांना शोधायचं काम चालू आहे आणि त्यांच्या प्रॉपर्टी सध्या मार्क केल्या जात आहेत. पुढच्या काही दिवसात त्यांच्यावर देखील कारवाई होणारच आहे. म्हणजे फक्त एखाद्या व्यक्तीनं फायनान्शियली मदत केली आणि स्वतः तो त्याच्यामध्ये सहभागी नसेल तरी देखील त्याच्यावर कारवाई होणार आहे. आणि ही सगळी कारवाई बरेली डेव्हलपमेंट अथॉरिटी करत आहे आणि ते असं सांगतायत की ही सगळी त्यांची रेग्युलर प्रोसेस आहे आणि जरी ही दंगल झाली नसती तरी अशा पद्धतीची कारवाई झाली असती. आपल्याला सर्वांना माहिती आहे यातलं सत्य काय आहे. पण मुद्दा इथं आहे की बरेलीमधलं वातावरण शांत होतंय. बरेलीमधल्या सामान्य लोकांनी, तिथल्या व्यापाऱ्यांनी काल बरेली पोलिसांचं स्वागत केलं. त्यांच्या आल्यानंतर त्यांच्यावर फुलं उधळली गेली आणि त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही खूप चांगलं काम करताय. बरेलीमध्ये मागच्या 2 दिवसांपासून संध्याकाळी रॅली काढण्यात आला. या रॅलीमध्ये बरेलीतले लोक म्हणत होते, यूपी पोलीस तुम लठ बजाओ हम तुम्हारे साथ है, योगी जी तुम लठ बजाओ हम तुम्हारे साथ है. म्हणजे एक प्रकारे जी काही ॲक्शन चालू आहे ही ॲक्शन बरेलीमध्ये खूप दिवसांपासून अवेटेड होती, लोकांना ती पाहिजे होती असं यातून दिसतंय. कारण बरेलीमध्ये जे भीतीचं वातावरण आहे ते मागच्या अनेक वर्षांपासून आहे. जवळजवळ मागच्या 20-25 वर्षापासून बरेलीमध्ये एक प्रकारचं टेन्शन, एक प्रकारचं जातीय, एक प्रकारचा धार्मिक तणाव कायम आहे. तो तणाव या निमित्तानं का होईना, ज्याला एकतर्फी वळण लागलं होतं तो आता थोडासा निवळला आहे असं आता बरेलीतले लोक म्हणतायत. त्यामुळे उत्तर प्रदेश सरकारनं आणि योगी आदित्यनाथांनी काय का होईना बरेलीच्या निमित्तानं दंगली कशा हँडल करायच्या याबद्दलचा एक वस्तुपाठ घालून दिलाय आणि तो इतर राज्यांनी, इतर राज्यातल्या सरकारांनी, तिथल्या नगरपालिकांनी इथून पुढं ध्यानात ठेवायला हरकत नाही. महाराष्ट्रात देखील असे काही जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. असं म्हणत नाही की तिथं गुन्हेगारीच्या ऐवजी दंगली झाल्यानंतरच अशा पद्धतीचा वस्तुपाठ वापरला पाहिजे. जिथं फार मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी आहे, जसं बीडचा जिल्हा आहे, तिथं देखील अशा पद्धतीची ॲक्शन घ्यायला काहीच हरकत नाही. कारण अनेक गुंड आहेत जे अशा पद्धतीच्या गोष्टींमध्ये गुंतलेले आहेत, ज्यांनी समाजामधलं वातावरण बिघडवलेलं आहे. त्यांची घरं अशा पद्धतीनं बुलडोझर लावून जर उडवली तर महाराष्ट्रातले सामान्य लोक देखील या सरकारचं अभिनंदनच करतील आणि स्वागतच करतील. बरेलीमध्ये बाकी जे काही चाललंय त्याबद्दल आणि बरेली पोलीस जे ॲक्शन घेत आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे? जे होतंय ते योग्य होतंय की याच्यापेक्षा थोडंसं कमी सक्त सरकारनं असलं पाहिजे की जास्त सक्त सरकारनं असलं पाहिजे, याबद्दल तुमचं मत आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.